आपण पाहताय ChangbhalaNews.
सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय शंभूराजे. आज कराड शहरातील छत्रपती उद्यान सोसायटीतील यांच्यामार्फत जो आज हा कार्यक्रम घेतलाय की नगराध्यक्ष जे बाईट द्यायचा आहे, तर मी जास्त बोलत नाही, कारण मी काम करतो, मी काम करणारा एक हाडाचा कार्यकर्ता आहे. तर माझं सेवा पर्व म्हणून मी एक पुस्तक केलेलं आहे तयार, जे मी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि माझं कराडसाठी जे काही विजन आहे ह्या जाहीरनामा छापलेला आहे, हे पुस्तक मी सर्वांना देतो आणि यातूनच माझं कार्य कळेल. मी आधी काम करतो आणि मग बोलतो, जास्त बोलत नाही, कारण कराड शहरात जास्त बोलण्यात काही वेळ घालवण्यात अर्थ नाही. काम करायची गरज आहे कराड शहराला, कारण तीस चाळीस वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे. आणि दुसरं, पर्यावरणावर काम केलं पाहिजे. आज आपण ह्यावेळी मी तर निवडणूक लढवतोय, त्यात एकच सांगतो, मी फटाकडे वाजवले नाहीत चालू केल्यापासून आजपर्यंत की शेवटपर्यंत निवडून आलो तरी फटाकडे वाजवणार नाही, कारण पर्यावरण मुक्त म्हणजे एक आपण एक संदेश द्यायचा कराडला, एवढ्यासाठीच चालू आहे. आणि बाकी या पुस्तकात आहे. आणि कराडात जर मला संधी दिली तर कराडात एक तीन चार वस्तू ज्या कराडातल्या म्हणजे दुबत पडल्यात त्याचं मी संवर्धन करणार, एवढंच आश्वासन देतो. त्या गोष्टी तुम्ही सगळं जाणता, त्या बोलाय बोलू का आपण चालत्यात का? हा, तर कराड शहरात आता आपण स्टेडियम आता एवढं एकशे शहाण्णव कोटी आपल्या स्टेडियमला आलेले आहेत. ते स्टेडियमचं काम चालू झाल्यानंतर आपल्याला सिंथेटिक स्टेडियम झाल्यानंतर ज्येष्ठांना यांना चालायला आज स्टेडियम चालू होताना, पण आज वस्तुस्थिती की खेळाडू कुठे खेळतात, मी खेळाडू बोलतोय, खेळाडूंना रस्त्यावर पळायला लागते. तर आता आपल्याला त्याच्यावर काम करायला लागेल. कुठं कुठं वस्तू आहेत, ज्या ग्राउंड आहेत त्या ग्राउंडचं काम नुसतं करतो म्हटले झालेलं नाहीत, ते करायला पाहिजे होतं आतापर्यंत, अजून बी झालेलं नाही. खेळाडू आता स-, घाटावर जातात, कोण वैयक्तिक खर्च करून पैसे काढून करतात, ह्याच्यावर परत काम केलं पाहिजे. मूळ मुद्दा असा आहे की कराड शहरातील जे ईदगाह मैदान आहे, म्हणजे मूळचं गायरान असेल काय असेल ते, तिथं पूर्ण त्या बाउंड्रीला जर आपण वॉकिंग ट्रॅक केला, एक ऐतिहासिक वॉकिंग ट्रॅक, तिथे एक तळ आहे, ते तळ सुशोभीकरण केलं तर त्या साईडला एक वॉकिंग ट्रॅक होऊ शकतो. अशा दोन तीन वॉकिंग ट्रॅक केलं तर कराडच्या हार्ट ऑफ सिटीमध्ये ते ईदगाह मैदान येते आता, जे उत्तरलक्ष्मी गायरान म्हणत असेल काय असेल ते, तर त्याचं माझा म्हणजे अजेंडाच तो आहे की तिथे ट्रॅक करणे काय करणे, म्हणजे त्या मुस्लिम समाजाला बरोबर घेऊन ते काम करायचं आपल्याला, एवढीच भूमिका घेणार आहे. आणि रस्ते बिस्ते त्यात काय पडत नाही, मी साईडने ट्रॅक म्हणजे चार फुटा दोन फुटा माणसाला चालायला रनिंग करायला लागतो, सात फुटा ट्रॅक जरी झाला तरी आपल्या कराडला एवढं मोठं ग्राउंड आहे सरकारी, म्हणजे ते समाजाच्या उपयोगी हो, जे आपल्या कराडातले नागरिक आहेत त्यांना उपयोग घेता येत नाही त्या जमिनीचा. आज जमीन आहे कराडच्या मध्ये, पण त्या जमिनीचा उपयोग घेता येत नाही. कोण इकडं वाकण रोडला चालतंय, कोण इकडं कोण हायवेला चालतंय, अपघात होतात. एवढंच ह्याच्यामधून मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.